नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत असतो सायलीला महिपतवरती खूप शंका येत असते. सायली म्हणत असते, महिपत असा का वागतोय मला कळतच नाही. म्हणजे त्यानं एवढं सगळं कसं काय केलं, जसं त्यानं आश्रम पाहिजे होतं म्हणून मधुभाऊंच्यावरती खुनाचा आळ आणला होता. आम्ही इथं पाहिलं होतं इन्स्पेक्टरने मधुभाऊला नेलं होतं. त्याचबरोबर जिथे साक्षीला मर्डर करणाऱ्या बाईला तो महिपत काहीच करत नाही, त्या बाईला कशी काय सोडली आहे त्यानं कशा पद्धतीने मधुभाऊंच्यावरती खुनाचा आरोप आणला होता आणि अजून त्यानं काय काय केलं हे तुम्हाला सगळं माहीत आहे. मग तो आता गप्प का आहे, शांत का आहे, ह्याचं मला कारण कळत नाही. तर यावरती अर्जुन बोलत असतो की मला असं वाटतं ती बाई ज्या साक्षीचा खून केला ती तुरुंगामध्ये अडकल्यामुळे महिपतला काही करता येत नसेल. तर यावरती सायली बोलत असते, त्यानं पाहिलं नाही का घरामध्ये कसं त्याने माझे खोटे आई बाबा आणले होते, हे एवढ्या सगळ्या गोष्टी तो कशासाठी करतोय, याचं कारण काय आहे, ह्याचा मूळ काय तर वेगळं आहे असं सायलीला डाऊट येत आहे. जसं आपल्याला कळालं की कसं माझे आईवडील हे फ्रॉड होते, तसंच महिपत एवढ्या सगळ्या गोष्टी कशासाठी करतोय, त्याचा मुख्य हेतू काय आहे हे समजत नाही आणि त्यानं माझं डोकं खूप दुखायला लागलं आहे असं असतं सायली अर्जुनला सांगत असते. माझं डोकं भनभन करते एवढ्या सगळ्या गोष्टींचा विचार करून, त्याचं तर एवढ्या सगळ्या गोष्टी माझ्या फिरती सगळ्या फिरत्यात एवढं काय असेल. तर यावरती अर्जुन बोलतो की काही नाही, याच्यावरती एकच उपाय आहे, मस्तपैकी अर्जुनचा मसाज. आणि ती सायली लाजते, लाजल्यानंतर अर्जुन बोलतो छान हे तुझं लाजणं बघून मी तर का नाही मरून जाईन असं बोलत असतो. त्यानंतर अर्जुन बोलतो तू काळजी करू नको, आता आपल्याला यामध्ये काय करायचं आहे. त्यावरती सायली बोलते मला असं वाटतं आपण काय करायला हवं माहिती आहे का, जेव्हा ॲक्सिडेंट झाला होता ना तेव्हाचं सगळं रिपीट करायला हवं असं सायली अर्जुनला म्हणत असते. इकडे आपण पाहतो काय साक्षी सचिन आल्यानंतर मात्र खूप खुश झालेलं असतं आणि सचिन खोटारडेपणाचं आव्हान सगळं बोलत असतो. काय झालं, तू एवढी का पॅनिक झाली आहेस? तर ती बोलते अरे तू असा का रात्रीचा अचानक निघून गेलास? तर सचिन बोलतो तुला माहीत नाही का माझ्या रात्रीच्या मीटिंग्स असतात, मला महत्त्वाचा अर्जंट कॉल आला होता म्हणून मी निघून गेलो होतं. त्यावरती साक्षी बोलते हे काही काय पद्धत झाली का, टायमिंग झालं का, तू फोनही केला नाहीस, माझा जीव पाक निघाला आहे, मी कालपासून काही खाल्लं नाही, सकाळपासून अन्नाचा माझा कण पोटामध्ये नाही, माझं डोकं त्यानं भनभन करायला लागलं आहे. तर यावरती तो बोलतो बापरे आज तू एवढी कशी वीक झालीस, मला तर वाटलं तू खूप स्ट्रॉंग असशील आणि तू काय खाल्लं का नाही. तर यावरती साक्षी बोलते मी तुझ्यामुळे वीक झाली आहे, तुझ्यामुळे हे सगळं होत आहे. तर यावरती सचिन बोलतो आता काळजी करू नको, आता पूर्णपणे माझा वेळ तुझा आहे आणि तुला माहीत नाही का मी UAचं काम करतो ना, मग तिकडे टायमिंगचं लिमिट असतं, टायमिंग कधी सांगतील तेव्हा करायला लागतात असं ते तिला समजावून सांगत असतो. इकडे मात्र अर्जुनला सायली सांगत असते तुम्हाला सांगू का मला काय वाटतं माहिती आहे का, महिपतला जर यामध्ये फसवायचं असेल, जेव्हा ॲक्सिडेंट झाला तेव्हा कोणालाच काही आठवत नाही, म्हणजे प्रतिमात्याची मेमरी याददाश्त तिथंपर्यंत राहिली होती. जर आपण प्रतिमात्याला महिपतच्या समोर आणलं तर प्रतिमात्याची मेमरीसुद्धा पुढं रिकवर व्हायला मदत होईल. आपण जे केलं, जी 22 वर्षाचं पूर्वी जर जाळ वगैरे फेकला त्या सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण अजून जर महिपतला आपल्या ह्याच्यामध्ये अडवायचं असेल तर शेवटचाच डाव आपल्याला टाकायला पाहिजे आणि तो शेवटचा डाव काय असणार आहे आपल्याला चांगलं माहीत आहे. जोपर्यंत आपण प्रतिमातेला त्या जागी घेऊन जाणार नाही ना तोपर्यंत महिपत काय उगळणार नाही असं मला वाटतंय असं सायली म्हणत असते.
तर अर्जुन यावरती म्हणतो, तू म्हणतेस तेही बरोबर आहे, कारण की सायलीचा प्लॅन बरोबर आहे, कारण की रविराज सरांनाही त्यातून कुठं गेले माहीत नसतं आणि तन्वीलाही मधुभाऊनी नेलं होतं. मग प्रतिमा त्याचं पुढं काय झालं हे कोणालाच माहीत नाही, ती कुठं गेली ही तिलाही आठवत नाही. मग नक्की तिच्या बाबतीत काय झालं पुढं ते तिथं गेल्यानंतर ज्या पनवेलच्या जिथं ठिकाणी झाला होता ॲक्सिडेंट तिथं सगळे गुपित उघडतील असं मला वाटत आहे. आता मात्र सायलीनं सांगितलेलं अर्जुनला सगळं पटलेलं आहे, कारण की सायली जी बोलते त्याप्रमाणे जर झालं तर महिपत सर सुद्धा काय करेल की आपली जी त्यानं चुकी केली आहे तर तो नक्कीच उघड करेल आणि प्रतिमा त्याला सुद्धा आठवायला मदत होईल असं त्यालाही वाटत आहे. आता सायली सांगते त्याप्रमाणे मात्र पुढचा प्लॅन होणार असतो आणि अर्जुनने त्यालाही होकार दिलेला आहे. ठीक आहे, आता आपण काय करू, सिनियरशी जाऊन बोलू, सिनियर काय म्हणतो या विषयावरती ते आपण पाहिलं पाहिजे असं तिला म्हटलं जातं. त्यानंतर आपण पाहतो काय साक्षी त्याला बोलत असते, तुझं काय काम असतील, तुझे जे काही वर्किंग आवर्स आहे ते मला काही समजत नाही, मला फक्त तू असं सोडून जाऊ नकोस, नाही तर मी परत तुला सोडणार नाही असं त्याला बोलत असते. आणि आता हा सचिन तिला मात्र असं कधी होणार नाही, मी ती वेळच कधी येऊन देणार नाही असं तिला म्हणत असतो. मी कधीही तुला न सांगता जाणार नाही, तू काळजी करू नको असं तिला खोटारडेपणाने सगळं समजावत असतो. तेवढ्यातच काय होतं, त्याच्या फोनवरती मात्र अस्मिताचा फोन आलेला असतो. आता तो फोन काय करतो, सायलेंट करतो, व्हायब्रेट करतो आणि फोन खिशामध्ये घालत असतो. तो थोडासा अस्मिताचा फोन आल्यानंतर बावचळलेला असतो आणि ते पाहून जरा साक्षीलाही कसं तर वाटलेलं असतं, हा एवढा का पॅनिक झाला फोन आल्यानंतर. पण ती मात्र त्याच्या प्रेमामध्ये पूर्णपणे बुडालेली असल्यामुळे त्याला काहीही विचारत नाही आणि हा मात्र तिला फसवतच राहिलेला असतो आणि तिला मात्र प्रेमाने समजावत असतो की तू काळजी करू नको, आता मी काय तुला सोडून जाणार नाही, अशी वीक वगैरे होऊ नको, आता मी आलोय ना, आता छानपैकी मस्त मस्ती खाऊन घ्यायचं आणि आजचा पूर्ण दिवस मी तुझ्यासाठी काढलेला आहे असं तिला समजावत असतो. मात्र ह्याच्या मनामध्ये थोडीशी भीती असते, कारण की अस्मितासारखी फोन करत आहे, आता ही फोन वगैरे बघेना म्हणजे बरे झालं, पण त्याचा चेहरा लगेच पडलेला असतो फोन पाहून. आता तो काय करतो, मोबाईल सायलेंट करतो आणि टेबलवरती फोन ठेवून देतो. ते पाहून आता साक्षी थोडीशी अशी विचलित झालेली असते, पण ती लक्ष देत नाही. जेव्हा तो तिला जवळ घेतो आणि म्हणत असतो, फोन वगैरे सगळं मी आज बाजूला ठेवलेलं आहे, आजचा पूर्ण दिवस तुझ्याबरोबर आहे आणि तुझ्याबरोबरच मी घालवणार आहे, आपण मस्तपैकी एन्जॉय करू असं तिला म्हणत असतो. साक्षी मात्र आता त्याबद्दल काहीच बोलत नाही, कारण तिला फक्त आणि फक्त सचिन हवा असतो, बाकी काही नाही. त्यामुळे तो म्हणाल तशी ती करत असते. इकडे आपण पाहतो काय, सकाळी नाश्त्यासाठी आता अर्जुन बसलेला असतो आणि आता तन्वीचं पूर्ण म्हणजे प्रियाचं पूर्णपणे लक्ष फक्त त्यांच्यावरच असतं. आणि तिथे इकडे मग बोलते, मी नाश्ता घेऊन येते, त्यावरती कुसुम हे बोलते, काय नको मी नाश्ता देते, तुम्हाला सायलीताई जायला उशीर होत आहे ना. मग ह्या दोघींना दोघीजणी हळूहळू काहीतरी बोलत असतात. यांचं फक्त एवढंच चाललेलं असतं की आपण आता सिनियरकडे जाऊ ना, तर प्रतिमा आत्याविषयी बोलूया असं चाललेलं असतं. आणि ते इतके हळू बोलत असतात की प्रियाला काहीच ऐकू येत नसतं, पण तिचं कान मात्र फक्त तिकडं असतात. तिला असं वाटत असतं ह्यांचं रोज काय चाललं आहे, आज पण ह्यावरून लवकर चालली आहे, मला जी शंका आली आहे तीच खरी असणार आहे, ह्यांचं काही तर नक्कीच वेगळं चाललं आहे असं प्रियाला वाटत असतं. तेवढ्यातच तिथं अस्मिता येते आणि अस्मिता बोलत असते, तिला बोललं जातं नाश्ता कर म्हणून, तर ती बोलते नाही, मी मम्माबरोबर नंतर नाश्ता करेन. मम्मा कुठं आहे माझं ना, मला ते पुस्तक हवं आहे गर्भसंस्काराचं. तर यावर ती सायली बोलते, अहो तुम्हाला माहीत नाही का, आई ना पुण्याला गेले आहेत, तिथं कार्यक्रम आहे ना, तो कार्यक्रम करून पाठीमागे येणार आहेत, कारण की आईच्या हातून सत्कार आहे. तर यावरती अस्मिता थोडीशी नाराज होते, काय मला सांगितलं पण नाही मम्मानं, आता मी एकटी वाचणार का, तू पण सायली रोज रोज लवकर जातेस अर्जुनबरोबर, मला बोर होते, तिकडं पण घरी आई बाबा नाही, सचिनचं सारखं दिल्लीचं जाणं वाढलंच आहे आणि मला एकटीला बोर होतंय, मीच एकटी रिकामी टेकडी आहे असं म्हणत असते. तर यावरती सायली बोलते, अहो खरंच महत्त्वाचं काम आहे म्हणून मी जात आहे. नंतर ते अर्जुनला बोलते, अर्जुन खरंच मी आज नाही आलं तर चालेल का हो? तर यावरती अर्जुन बोलतो, हे बघ अस्मिताताई, खरंच महत्त्वाचं काम आहे, एका फ्रॉड केसमध्ये ना सायली मला मदत करत आहे म्हणूनच मी तिला नेत आहे. पण सायली खूप नाराज झालेली असते. मग उठताना परत आणि मग नंतर सायली बोलते की ठीक आहे, मी आज येत नाही, चालेल का तुम्हाला? तर यावरती अस्मिता तिच्यावरती चिडते आणि बोलते, काही नको, जा तू, तू गेली नाहीस तर मी परत रागवेन, माझा आजचा मूड होता पाणीपुरी खायचा, जाऊन दे आता, कशाला एवढ्या मोठ्या घरात मी एकटीच आता पोहे खात बसते, माझ्याबरोबर आता ही नुसती आहे आणि आम्ही दोघीच आता बसतो असं म्हणत असते. तर यावरती अर्जुन बोलतो, ठीक आहे, तू नाराज होऊ नको, रागवू नको, चिडवू नको, काही करू नको, आम्ही जातोय असं बोलतो आणि ते दोघे तिथून निघालेले असतात. ते पाहून अस्मिता खरं नाराज झालेली असते आणि बोलत असते, ठीक आहे आता बघते माझं मी काय करायचं ते, घालवते माझं मी कसं तर वेळ, मम्मा येईपर्यंत असं बोलते. प्रियाला जरासं खटकलेलं असतं की एवढी काय गडबड आहे यांची, रोज कशासाठी एवढ्या लवकर जात आहे, त्याचा ती विचार करत असते. आणि अर्जुन आणि सायली घराच्या बाहेर आल्यानंतर अर्जुनचं आपलं चाललेलं असतं की आता आपण सिनियरशी बोलूया, हे करूया ते करूया, पण सायलीचं काही लक्ष नसतं. ते पाहून अर्जुन सायलीला बोलतो, काय झाले सायली, अशी का तू शांत आहेस? त्यावरती सायली बोलत असते, अहो बघा की माझं जरासं ह्या महिपतच्या केसमुळे सारखं बाहेर जाणं वाढलं आहे आणि त्यामुळे अस्मिता ताई एकट्या पडत आहेत हे मी विसरलीच होते. त्यांना ह्या अवस्थेमध्ये एकटं पडून द्यायचं नाही, नाराज होऊन द्यायचं नाही. त्यांचा चेहरा बघितला का कसा झाला होता. तर यावरती अर्जुन बोलतो, अस्मिताताईचं हे सारखं चिडणं आपल्यासारखी काही नॉर्मलच आहे ना, पहिल्यापासूनच ती तशी आहे. तर यावरती सायली बोलते, असं नाही हो, आता ह्या वेळीमध्ये आपल्याला त्यांना चिडवून द्यायचं नाही. एकतर सचिन भाऊजी इथं नसतात, त्यांना आनंदी करायचं आहे आपला, हे आपलं काम आहे, त्यांना आनंदी आपल्याला ठेवायचं आहे. तर अर्जुन बोलतो, हो बाई ठीक आहे, तू म्हणतेस ती खरं आहे. मग सायलीची थोडीशी त्यावरती चिडचिड होते. चिडचिड झाल्यानंतर अर्जुन बोलतो, एक काम कर, तू मला सांगतेस ना दीर्घ श्वास घ्यायचा मग सोडायचा मग शांत होतं, त्याप्रमाणे कर असं म्हणते. त्यानंतर मग सायली सांगते, एक काम करूया आपण, आज काय करूया, आज आपण मस्तपैकी सरप्राईज प्लॅन करूया अस्मिताताईंसाठी, छानपैकी पाणीपुरीचा बेत करूया, सगळे मस्त गप्पा रंगूया आणि प्रतिमा त्याला बोलूया, रविराज काकांना बोलूया, सगळे मजा करूया. आणि काय करूया माहिती आहे का, त्यांच्या आवडीचं सगळं वेगवेगळं करूया. आणि मी काय करते माहिती आहे का, आज सचिन भाऊजींनाही बोलून घेते, आपण हे सगळं ना अस्मिताताईंना सांगायचं नाही, छानपैकी प्लॅन करूया. तर यावरती अर्जुन बोलतो, म्हणजे काय तुला सरप्राईज प्लॅन करायचं आहे का पार्टी? तर यावरती सायली बोलते, हां तसंच काय तर समजा.
आता मात्र सायलीनं सगळं ठरवलेलं आहे की काय काय करायचं, कसं कसं करायचं. अर्जुन मात्र तिच्याकडे पाहत राहिलेला असतो की बेडी खरं घरातल्यांचा सगळ्यांचा मूड समजावण्याचा किती प्रयत्न करत असते. आणि आता सायलीनं ठरवलेलं आहे आज काय काय करायचं आणि ते दोघेही आता खुश झालेले आहे. त्यानंतर आता इकडे बघतो काय प्रियाला त्या दोघांचा पाठलाग करायचा असतो म्हणून ती चावी शोधत असते आणि त्या गडबडीमध्ये पाठीमागून मात्र तिचा नवरा कॉफी घेऊन आलेला तिनं पाहिली नाही आणि त्याला धक्का देते. अश्विनला धक्का दिल्यानंतर कॉफी खाली सांडते, उलटी त्याच्यावरती चिडते. काय रे तुला कळत नाही का, कसं तू माझ्या पाठीमागं आले, कशी कॉफी सांडली? त्यावरती अश्विन बोलतो मी सरळच येत होतो, तूच उलटी मागं आलीस, तुझंच लक्ष नव्हतं. त्यावरती ती बोलते असून दे जाऊन दे, तुला काही कळतच नाही असं बोलून अश्विन बोलतो तुला सगळ्या गोष्टी कशा नॉर्मल वाटतात गं, कधी तू तर कधी माझ्यासाठी कॉफी घेऊन आलीस का, मी माझ्या हाताने तुझ्यासाठी कॉफी बनवली होती. तर यावरती ती बोलते हे काय आता तू त्या कॉफीवर माझ्यावर भांडत बसणार आहेस का, वाद घालत बसू नको, मला आता बाहेर जायचं आहे. तर अश्विन तिच्यावरती खूप चिडलेला असतो. आता यावेळी गडबडी तू कुठं चालली आहेस? तर यावरती ती बोलते मी तुला सांगणार नाही, मला का तुला सांगायचं आहे? तर यावरती अश्विन बोलतो मी तुझा नवरा आहे आणि तुला सांगावं लागेल. पण यावरती प्रिया म्हणते माझ्याशी आत्ता वाद घालायचं नाही, मला जायचं आहे तिकडे मी निघाले, तू माझा वेळ वाया घालू नको असं बोलते आणि विमलला सांगून ते पुसून घे असं उलटं त्याला सांगते. आता मात्र अश्विनला खूप राग आलेला असतो आणि इकडे प्रिया घराच्या बाहेर येते तेव्हा काय झालं असतं हे दोघेही निघून गेलेले असते. मग हिची चिडचिड होते, बोलते या अश्विनमुळे तर सगळं झालं, ते दोघे कुठे गेले मला कळालंच नाही, आता कसा मी या दोघांचा पाठलाग करू असा ती विचार करत असते. आता कसं तिला सापडणार आहेत हे दोघे गेले तर कुठे? आणि इकडे आपल्याला माहीत असतं हे दोघे आता रविराज काकांना भेटायला आलेले आहे. आणि यावरती अर्जुन बोलत असतो सिनियर मला काय वाटतं आपण इन्स्पेक्टर सावंतची यामध्ये मदत घेतली आहे, पोलिसांची मदत घ्यायला हवी. तर यावरती रविराज काका बोलतात हो पण त्यांना मी शेवटच्या पॉईंटवरती बोलव, पण आधी सावध करून ठेवायला सांगायला आपल्याला, कारण की महिपतने एवढे गुन्हे केलेले आहेत आणि तो आत्तापर्यंत सापडलेला नाही, आपल्याला पोलिसांची मदत लागेल असं तो त्याला म्हणत असतो. त्यावरती अर्जुन बोलतो हो आपण म्हणतोय तसं करू. तेवढ्यातच आता सायली बोलते चला मी आता घरी जाते लवकर. त्यावरती प्रतिमा त्या बोलते का काय झालं आहे? तर त्यावरती बोलते आज संध्याकाळी ना घरी तुम्ही यायचं आहे, सरप्राईज प्लॅन केला आहे मी अस्मिता ताईंसाठी. तर यावरती प्रतिमा बोलते मी येते की तुझ्याबरोबर आत्ता तुला मदत करायला लागायला. तर सायली बोलते नको, माझ्यावर विमल आहे मदतीला, काही काळजी करू नका तुम्ही, तुम्ही फक्त टायमिंगवरती या, तुम्हाला असं सरप्राईजमध्ये पाहिल्यानंतर मात्र छान वाटेल तिला. तर यावरती अर्जुन बोलत असतो हो अस्मिता ताईचा मूडअप करण्यासाठी हे सगळं चाललं आहे. त्यानंतर सायली बोलते तुम्ही चैतन्य भाऊजींना फोन केला का? तर अर्जुन बोलतो हो हो राहिला राहिला आत्ताच करायचं आहे. मग आता यावरती सायली बोलते हां मला माहीत आहे तुम्ही कायमच ते विसरता, माझं मी फोन करते असं तिला बोलत असते. हे पाहून मात्र रविराजला खूप छान वाटत असतं की सायली किती शहाण्या मुलीसारखी वागत आहे. प्रतिमाला बोलते तुम्ही काळजी करू नका, तुम्ही फक्त टायमिंगवर या, तुम्हाला असं टायमिंगवर पाहून मात्र अस्मिताताई सरप्राईज होते आणि खूप छान मजा करू आपण असं बोलत असते. आणि चैतन्य भाऊजींना अजून फोन केले नाही मात्र ते अर्जुनकडे रागानं बघत असते आणि बोलते काही गरज नाही, माझं मी फोन करेन, तुम्ही असंच बिझी राहा असं बोलते.
त्यानंतर ती रविराज काकांना आणि प्रतिमात्याला सांगते, तुम्ही टायमिंगवर या, मी जाते पुढं, असं बोलून आता तिथून सायली निघून जाते. इकडे आपण पाहतो काय आता इकडे रविराज किल्लेदार आणि इकडे अर्जुन दोघे सावंतकडे आले असतात. सावंतला बोलत असतात की आम्हाला ह्यामध्ये तुमची खूप मदत लागणार आहे. तर यावरती इन्स्पेक्टर बोलतो, महिपत आतापर्यंत भरपूर गुन्हे केलेले आहेत पण तो यामध्ये सापडले नाही आणि आता हे ठोस पुरावा भेटत असेल तर मी नक्कीच तुम्हाला मदत करणार आहे, असं इन्स्पेक्टर सावंत सांगत असतात. तर यावरती रविराज सर बोलतात, एक काम करा, तुम्ही फक्त लवकर या, तुमची सगळी अरेंजमेंट करून ठेवा, आता काही करून आपल्याला त्याला शोधून काढायचं आहे. आणि अर्जुन बोलत असतो, ह्या ॲक्सिडेंटमध्ये पूर्णपणे मला खात्री आहे की ह्या महिपतनंच घडवून आणलेला आहे आणि त्यासाठी मला तुमची मदत नक्कीच लागणार आहे. आता हे पाहून मात्र पोलीस तयार झालेले असतात, कारण की यांच्याकडे ठोस पुरावे आहेत आणि जर तुम्हाला खरं पाहायचं असेल तर आता महिपतला रंगेहात पकडणे गरजेचं असतं. त्यासाठी आता मात्र ह्यांनी पूर्णपणे जाळं टाकलेलं आहे. आता त्याचबरोबर अर्जुनबरोबर आता पोलीसही सामील झालेला आहेत. आता आपण पाहणार आहोत की ज्या ठिकाणी प्रतिमाला घेऊन जाणार आहे त्या ठिकाणी महिपतलाही बोलवलं जाणार आहे. आता हे सगळं उघड्या डोळ्याने पोलीसही पाहणार आहेत आणि आता पुरावे गोळा करणार आहेत. रविराज सरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचा इतक्या वर्षाच्या अनुभवानुसार हे गोष्ट नक्कीच तयार होणार आहे. आता आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत की जेव्हा सायली बोलते की प्रतिमा त्याला तिथे घेऊन जाऊया तेव्हा मात्र रविराज सर तयार होत नाही, मी तिला महिपतसमोर घेऊन जाणार नाही. मात्र इकडे प्रतिमा नवऱ्याला कन्व्हिन्स करते की आता तुम्हीच ठरवा की मी आता ह्या ह्या भीतीमध्ये राहायचं का महिपतचा सामोरा करायचं, मला तिथं जायचं आहे आणि मला तुमची त्यासाठी परवानगी हवी आहे. त्यासाठी आपण उद्याचा एपिसोड नक्कीच पाहणार आहे की प्रतिमाला परवानगी भेटेल का.